सर्वत्र स्वच्छता पंधरवडा सुरू आहे. याच अनुषंगानं ठाणे महापालिकेच्या वतीनं शहरात विविध उपक्रम राबवले जात आहेत. ठाणे बदलते हे दृश्य स्वरूपात दिसू लागलं असून शहर स्वच्छ ठेवण्यासाठी पालिकेच्या माध्यमातून स्वच्छता दूत, सफाई कर्मचारी, कचरा वेचक काम करतायत. त्यांना मदत करणं ही आपली जबाबदारी असून कचरा वेचक महिलांचं काम कमी करण्यासाठी आपण आपल्या घरातील ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा करूया. आपल्याला कधी हा कचरा वेचक महिला, स्वच्छता दूत रस्त्यात भेटले तर आपण त्यांचा आदर करूया, असं वक्तव्य ठाणे महापालिकेच्या स्वच्छता उपक्रमाच्या ब्रँड अँबॅसेडर अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर यांनी केलं. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत देश पातळीवर स्वच्छता पंधरवडा सुरू आहे. याच अनुषंगानं ठाणे महापालिकेच्या माध्यमातून शहरातील विविध भागात स्वच्छता मोहीम सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून स्वच्छता सेवा 2024 या सूत्रावर आधारित ठाण्यातील विविध संस्था एकत्र येऊन स्वच्छतेमेव जयते उत्सव स्वच्छतेचा 2024 हा कार्यक्रम शनिवारी कोरम मॉल इथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, जीजी गोदेपुरे, उपमाहिती जनसंपर्क अधिकारी प्राची रिंगणकर, उपमुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पुरी, स्वच्छता निरीक्षक मुकेश नेसवणकर तसंच पालिकेचे कर्मचारी उपस्थित होते. स्वच्छ भारत अभियान या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात स्वच्छता पंधरवडा साजरा होतोय. ठाणे महापालिकेच्या माध्यमातूनही शहरात विविध ठिकाणी स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता हे अभियान सुरू आहे. या अभियानात प्रत्येक नागरिकाने सहभागी होणं आवश्यक आहे. तसंच मी माझा कचरा रस्त्यावर टाकणार नाही असा निश्चय जेव्हा आपण करू तेव्हाच खऱ्या अर्थानं आपलं ठाणे शहर स्वच्छ होईल, असं सांगत आपण सर्वांनी शहर स्वच्छ ठेवण्यासाठी पुढाकार घेऊया, असं आवाहन खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळेला केलं.